बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय! राष्ट्रवीर संभाजी महाराज की जय! आधी नमन गौरी गणाला, आधी नमन गौरी गणाला, शंभू महादेवाला, तुळजा भवानीला, अंबा मातेला, भद्रकाली महाकालीला, शिवनेरीच्या शिवाई देवीला, रायगडच्या शिरकाई देवीला. आणि एक मुजरा त्या भगव्या झेंड्याला आणि दुसरा मुजरा या जरी पटक्याला. पायावर डोई शिवाजीच्या आणि मराठ्यांच्या या मैपतीच्या, भोसले कोळीच्या छत्रपतीच्या वजी, भोसले कोळीच्या छत्रपतीच्या वजी. कोल्हापूरचा शाहीर आलाय शागिरी थाटात, शागिरी थाटात. अरे श्री शंभूचा गातो पोवाडा, ओ श्री शंभूचा गातो पोवाडा या शिवाजी चौकात. हे जीर जीर हे जीर जीर हे जिर रे जिर रे जी आ जीर जीर हे जी आहा जीर जीर हे जी. राष्ट्रवीर संभाजी वीर, राष्ट्रवीर संभाजी वीर, पराक्रमी थोर कवी ते थोर. छावा तो आहे शिवाजीचा, पोवाडा गातो शिव सूर्याचा, पराक्रम ऐका मर्दाचा वजी, पराक्रम ऐका मर्दाचा वजी. हाजी हाजी. काळोखावर सूर्य तळपावा, काळोखावर सूर्य तळपावा असा हा छावा. मरणाची लावून या लळा, वाघाचा उडून गळा, मोजती दात किती वेळा होजी, मोजती दात किती वेळा होजी. यवन मोगल स्त्रिया सांगे आपल्या लोकांना, आपल्या लोकांना. माय लेकीचा रक्षण करिता, अहो माय लेकीचा रक्षण करिता, जाणून घ्यावं शंभूला, घ्यावं शंभूला व जाणून घ्यावं शंभूला. दर्या सागरी जगात पहिला तरंग तोफखाना, हो दर्या सागरी जगात पहिला तरंग तोफखाना, सेतू बांधून धाक यवनाना. आ जीर जीर र जीर र जी जी, जीर जीर र जीर र जी जी, जीर जीर जी. कलावंतांचे माहेर घर, कलावंतांचे माहेर घर असे कोल्हापूर शाहूनगर, शाहूनगर. आठवणी व हैदर गुरुजी नानी शाहीर पिराजीच्या शाहिरीला, दिलीप सावंत गातोय कवनाला, शिवाजी पेठ कोल्हापूरला वजी, शिवाजी पेठ कोल्हापूरला वजी. जय जिजाऊ.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.